श्री स्वामी समर्थ. माझे नाव वेदांत पाटील. माझा पॅकिंग मशीन मॅन्युफॅक्चरिंगचा स्वतःचा व्यवसाय आहे. उद्या दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमेच्या सणानिमित्त पुण्याचे ऊर्जास्थान आदरणीय सतीश दादा मोठे साहेब यांची संकल्पना होती की आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या सर्व सर्व सेवेकरांना बुंदी हा प्रसाद छोट्याशा पॅकेटमध्ये पॅकिंग करून द्यायचा असं त्यांच्या मनात होतं. तर ती संकल्पना आम्ही राबवली. चाकण केंद्राच्या सेवेकरांसोबत आम्ही चर्चा केली आणि केंद्रातर्फे सर्व सेवेकरांना हा मेसेज दिला की तुम्ही सर्वांनी जेवढी तुमच्या यथाशक्तीनुसार अर्धा किलो, पावशेर, एक किलो, पाच किलो अशी बुंदी गोळा करा. चाकण केंद्र कडाच्या वाडीमध्ये सगळी बुंदी गोळा झाली. सहाच्या आरतीनंतर हार्डली दोन तासात आम्ही ती बुंदी आमच्या फॅक्टरीमध्ये पॅक करून दिली. आणि तसेच आपण ही जी बुंदी आहे ही पन्नास ग्रॅम मध्ये पॅक केलेली आहे. त्याची ॲक्युरेसी पण हंड्रेड पर्सेंट आहे, पन्नास ग्रॅमला पन्नास ग्रॅम झालेली आहे. तसेच आपण इथं नाव सुद्धा प्रिंट करून घेतलेलं आहे की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र चाकण दिंडोरी प्रणित स्पेशल आपण हे प्रिंट करून घेतलंय आपल्या प्रिंटरमध्ये. तर हे पॅकेट उद्या सर्व सेवेकरांच्या हातात दिसणार तुम्हाला. ही जी सेवा माझ्याकडनं महाराज माऊलींनी करून घेतली त्याच्यासाठी मी सर्वांचा ऋणी आहे. धन्यवाद.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर. गुरु विण नोहे साधु मुनि जन, गुरु विण साहू कैसे जीवन. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. गुरु विण नाही नर नारायण, गुरु चरिताचे कर पारायण. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. प्रथम अवतार दत्त गुरूंचा जन्माला पिठापुरा.
श्रीपाद वल्लभ मनुष्य रूपी गुरु लाभला चराचरा. जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
विजयी भव दिग्विजयी भव श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा.
गुरु बघ सांगे गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. गुरु बघ सांगे गुरुचे लक्षण, गुरुचरिताचे कर पारायण. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु. नदी वाहे काळ चाले चालवी गुरु, भिडे लाट तरी नाव वल्लवी गुरु.
गुरु लाभला साथी तर भवसागर हा तरू.
गुरु उभा पाठीशी तर भव भय चिंता हरू.
गुरु माऊली गुरु माऊली गुरु माऊली दत्त गुरु गुरु माऊली गुरु माऊली गुरु माऊली दत्त गुरु.
गुरु कारण गुरु कारण गुरु तारण, गुरु चरिताचे कर पारायण.
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी.
तूच माझा बाप आता तूच माझी आई.
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी.
तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता.